Monkey jumping on the bed. One fell. Mama.
हम्म. आरव काय बनवतोय?
पॅनकेक बनवत आहे मी. तर आता व्यवस्थित चांगलं गरम झालं आहे. आता याच्यावर आम्ही थोडंसं बटर टाकू.
आशू, तू कुठे बसलाय?
Here.
Here.
Yes.
काय आहे आशू तुझ्या हातामध्ये?
Shira.
Syrup.
चांगलं हे याला फ्लिप करून घेते मी.
I see it.
Ashu, Ashu काय खाणार आहेस तू?
Um, pancake.
Pancake. कुणाला आवडतं pancake?
Um, me and Dada do.
ओ, सगळ्यांना आवडतं.
Yes.
O.
Mama, I like this eye up there.
हम्म.
No, no, no.
सिरपला nature's glue म्हणतात, कारण हे खूप स्टिकी आहे. मेपल ट्रीजनी येते
हम्म.
आणि मेपल सॅप आहे, मेपल सिरप नाही. वेल, मेपल सिरप आणि सॅप हे पण एकच थिंग आहे.
Little monkey jumping on the bed. One fell off above the shed. One go the doctor and the daughter. No more monkeys jumping on the bed.
सगळे.
Ah, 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 ah.
Hello everyone, कसे आहेत सगळे? I hope सगळे मजेत, आनंदित आणि बरे असणार. तर आज आहे मंगळवार आणि दुपारचे वाजले एक. अश्वी झोपी गेलाय आणि आरव आणि माझं लंच झालं आणि मी आम्ही पण दोघं निवांतपणे पडून होतो. तर आरवला सुरू झालंय उन्हाळ्याच्या सुट्ट्या आणि उन्हाळ्याच्या सुट्ट्या पण ना म्हणजे चार दिवसाच्या सुट्ट्या आहेत त्याच्या यावेळीच्या, कारण आम्ही याला समर स्कूलमध्ये ॲडमिशन करून दिलेली आहे. ॲक्च्युली यांच्या स्कूलमध्ये एक रोबोटिक्स प्रोग्राम होणार होता, तर आम्ही विचार केला की आरवला त्यामध्ये ॲडमिशन करून घेऊया, कारण त्याला आवडतं रोबोटिक्स. म्हणून मग आम्ही विचार केला की त्याला ॲडमिशन करून घेऊयात. आणि फक्त तीन आठवडेच आहे, पुढच्या आठवड्यापासून सुरू होईल आणि त्याच्यानंतर तीन आठवडेच राहिले, हा महिनाच पूर्ण त्याचा समर स्कूल राहिला. आणि त्या तीन आठवड्यामध्ये पण चार दिवस स्कूल राहिले, तर सोमवार ते गुरुवार असं स्कूल राहील, त्यानंतर मग शुक्रवार, शनिवार, रविवार तीन दिवस सुट्टी राहील. आणि जुलैमध्ये प्रवीण आणि आरवला दोघांना पण सुट्ट्या राहतील कम्प्लिटली पूर्ण वन मंथ. तर त्या वन मंथमध्ये मग काहीतरी प्लॅन करूयात बाहेर जाण्याचा. हा या ज्या वयामध्ये आहे दहा अकरा वर्षाचे मुलं ऑब्व्हियसली मोबाईल किंवा मग लॅपटॉप किंवा मग त्यांचे बुक्स, आणि स्पेशली आरव तर त्याला बुक्स वगैरे खूप आवडतात, तर तो ते त्यामध्येच शिरून असतो. मी त्याच्यासोबत ना छोट्या मोठ्या ॲक्टिव्हिटीज करायचा विचार केलाय. सो त्याला पियानो वगैरे खूप आवडतं आणि मग त्याला घरचे चोर्स करायला आवडतात आणि मी पण मग आता ना त्याला करू करायला सांगते, छोटे मोठे चोर्स कर घरचे आणि गार्डनमध्ये पाणी घालणं वगैरे, व्हॅक्यूम वगैरे करणं, हे सगळे छोटे मोठे चोर्स तो करत राहतो आणि मी करायला देते. आरवला कुकिंगमध्ये पण इंटरेस्ट येऊ लागलाय, तर तो मला दोन तीन वस्तू विचारू लागला की मम्मा हे कसं बनवतात, ते कसं बनवतात. तर मी ते पण विचार केला की याला ते काही कुकिंगचे पदार्थ पण शिकवावेत. पण आता जसं आता याला मॅगी वगैरे करता येतं, मॅगी करता येतं, पॅनकेक करता येतं आणि चहा पण करतो तो, काळा चहा ठेवतो आमच्यासाठी आणि खूप काही छोट्या मोठ्या गोष्टी करत असतो. तर सॅलेड वगैरे कट करायचं काम त्याच्याकडेच आहे. बाकी अजून मी विचार केला की काहीतरी नवीन अजून छोट्या मोठ्या गोष्टी त्याला शिकवावं. सो बघूयात आता या पाच दिवसात तो काय शिकेल आहे.
तर आमचे झाड छोटंसं होतं आणि पण आता नवीन वटाण्याचे पाव
छोट्याशा वाटाण्याच्या झाडाला
आमचे छोटे आमचे छोटं वटाण्याच्या झाडाला आता छोटे छोटे वटाण्याचे पावचे झाले.
<laughs>
त्याच्यामध्ये पुणे वटाणे आले एक दोन, जास्त नाही आहे कारण खूप वेळ तिथे आम्ही प्लांट नाही केले होते, पण ते थोडेसे आले आहे आणि आप आता आम्ही तुम्हाला दाखवणार आहे की काय आहे ते.
तर ते छोटे आमचं जे मी मागे रोपं लावले होते ना वाटाण्याचे, तर ते एवढं झाड आलेलं आहे आणि त्याला त्या झाडांना ना छोटे छोटे वाटाण्याचे शेंगा लागलेले आहेत आणि ते एवढं मस्त भारी वाटलं ना मला. मी म्हटलं तुमच्या सर्वांसोबत ते शेअर करावं. तर चला आपण बागेत जाऊया आणि बघूयात. आणि आरवला पण पाणी घालायचं आहे तिथे आणि छान आभाळ आलेलं आहे आता, तर आता जाऊ शकतो. आतापर्यंत ऊन होतं, ऊन खूप तापत होतं, तर मी म्हणून थांबले होते. आता थोडं आभाळ दिसतंय, तर आता बाहेर जाऊन पाणी घालू शकते. So let's go.
So चला आम्ही बागेत जाऊ.
आभाळ. तर या गार्डन बेडच्या एका कोपऱ्यामध्ये वटाण्याच्या शेंगाचं झाड लावलेलं आणि ते थोडेसेच दोन तीन बीज असे घातले होते मी, तर त्याचे खूप छान झाड निघाले. आणि त्या झाडांना ना तर मी काल बघितलं तर खूप छान असे शेंगा आलेल्या, छोटे छोटे शेंगा आलेले आणि एवढे मस्त वाटत होतं मला, भारी वाटत होतं. तर मी म्हटलं तुमच्या सर्वांसोबत शेअर करावं ते. तीन वाटाण्यांच्या शेंगा लागलेल्या आहेत तिथे. आणि इथे या शिमला मिरचीच्या झाडाला पण छान पांढऱ्या कलरचं फूल आलेलं, तर त्याला पण बहुतेक शिमला मिरची येईल आहे काही दिवसात. आणि बाकी सगळं मस्त फु फुलतं आहे. आणि इथे पण एक हे काकडीचं झाड आहे. या काकडीच्या झाडाला पण पिवळ्या कलरचं फूल आलेलं. हे सगळे झाडं आकाराने खूप लहान आहेत, पण त्याला छान फुलं लागलेली आणि मग भाज्या पण लागतात आहे. तर खूप भारी वाटत आहे आणि पहिलाच प्रयत्न माझा हे सगळं भाज्या वगैरे लावण्याचा. तर हा जो प्रयत्न आहे तो फसेल की काय ही मनात खूप भीती होती माझ्या आणि पहिलाच प्रयत्न होता तर थोडी भीती राहतच ऑब्व्हियसली. आणि कसं ना, मला गार्डनिंगबद्दल जास्त इन्फॉर्मेशन नाही आहे, प्रवीणना पण नाही आहे, आम्हा दोघांना पण आवड आहे गार्डनिंगची, पण इन्फॉर्मेशन नसल्यामुळे मला थोडं इंटरनेट सर्च वगैरे करावं लागलं, इकडे तिकडे विचारपूस करावी लागली. नंतर मग मी म्हटलं की नाही, आता प्रयत्न करूयात आणि आपण करायला घेऊयात. यावर्षी आता मी ह्या दोन तीनच भाज्या लावल्या, तर पुढच्या वर्षी बहुतेक मी जास्त लावू शकते. गार्डनिंग करण्याची मला खूप आवड होती, पण जागा नसल्यामुळे मला कधी करता आलं नाही आहे. म्हणून मग मी त्याची विचारपूस पण कधी केली नाही की कसं कोणत्या भाज्या कुठे लावली जातात किंवा कसे लावली जातात. सो आधी आम्ही अपार्टमेंटमध्ये राहत होतो, तर तिथे फर्स्ट फ्लोअरवर राहायचो, तर तिथे जागाच नव्हती, तर करता येत नव्हतं. आणि मग आता मागच्या वर्षी आम्ही इंडिपेंडंट हाऊसमध्ये आलो, तर इथे बॅकयार्डमध्ये आणि समोरच्या यार्डमध्ये चांगली जागा आहे. तर म्हटलं की आता यावर्षीपासून आपण गार्डनिंग स्टार्ट करावं. तर तुम्हाला माहीत आहे का, जसं भारतामध्ये दररोज सकाळी कचऱ्याची गाडी येतात, तसं आमच्याकडे दररोज कचऱ्याची गाडी नाही येत, तर त्याचा एक स्पेसिफिक दिवस ठरवलेला असतो. आमच्याकडे दर मंगळवारी ही गाडी येते. आम्हाला मंगळवारी सकाळीच हे दो बॉक्सेस समोर आणून ठेवावं लागतात आणि आपण बघू शकता ते कसं ऑटोमॅटिक त्यांनी बॉक्सेसवर उचललं आणि कचरा घातला आणि ती गाडी निघाली.
तर मी मगाशी सांगितलेलं की आरवला पियानो वाजवायला खूप आवडतं, तर त्यावर ना तो वेगळे वेगळे सॉंग्स वाजवत असतो आणि जास्तीत जास्त सॉन्ग तो इंग्लिशमध्येच वाजवतो. तर मी त्याला मगाशी सांगितलेलं की मला आज पियानोवर एक गाणं वाजवून दाखव, तर त्याने मला इंग्लिश गाणं वाजवून दाखवलं होतं. मग मी त्याला म्हटलं की मला इंग्लिश नको बाबा, तू एखादं हिंदी सॉन्ग करून दाखव. आणि मी त्याला तो हिंदी सॉन्ग पण सांगितलं की तू हा मला सॉन्ग तू पियानोवर करून दाखव. तर तो म्हणाला ठीक आहे. त्याला मी अर्धा तासाचा वेळ दिलेला आणि त्याची प्रॅक्टिस झाली. मग त्याने मला अर्धा तासानंतर आवाज दिला. तर मी आता त्याच्या बेडरूममध्ये आलेली आहे, तो बसला आहे आपल्या पियानोसोबत. तर म्हटलं तुमच्यासोबत पण शेअर करूयात की तो गाणं कसा वाजवतोय आणि गाणं कसं झालं आहे. सो चला तर मग बघूया तो गाणं कसा वाजवतोय.
आरव तयार आहेस?
हो.
ठीक आहे, चला. गुड.
थांबा.
माझ्या मताप्रमाणे आरवने जे पियानोवर गाणं वाजवलं ते खूपच छान वाजवलेलं, मला खूप आवडलं. आणि मी एकच कडवं दिलं होतं त्याला सुरुवातीचं, तेच कडवं त्याला करायला सांगितलं आणि त्याने छान केलेलं पण. छान झालं, मस्त मजा आली. I hope त्याच्या पप्पांना पण आवडले. मी त्यांना त्याला सांगितलेलं की पप्पा आल्यानंतर हा गाणं त्यांना वाजवून दाखवा, कारण त्याच्या पप्पांना ना हा गाणं खूप आवडतो. तर आरव पियानो तर खूप छान वाजवतोच, पण आता त्यासोबत ना मला असं वाटतं की त्याने त्याने गिटारमध्ये पण आपलं टॅलेंट दाखवायला पाहिजे. त्याच्यामध्ये टॅलेंट भरपूर आहेत, खूप काही गोष्टी एकत्र करू शकतो. पण काय होतं ना, कधी कधी तो कंटाळतो. त्याला कधी म्हटलं की आरव हे करतं, तो टाळून घेतो की मम्मा आता नाही, नंतर, नंतर नाही, नंतर, असं करता करता तो टाळत जातो. तर त्या त्याला जर टायमिंग दिलं ना की आरव या वेळेवर तुला हे करायचं आहे, या टायमिंगमध्ये तू हे पार पाड, तर तो ते काम त्या वेळेवर बरोबर करतो. तर मग मला पण जेव्हा असं वाटतं की आज पियानो त्यावर त्याने एखादं गाणं वाजवायला पाहिजे, तर मला ते टायमिंग द्यावं लागतं. आरव अर्धा तासात तू हा हे गाणं बनव आणि मला वाजवून दाखव. आणि मग त्या वेळेवर तो बरोबर अर्ध्या तासात ते गाणं बनवून दाखवेल आहे मला. पण ठीक आहे, त्याचा तो आळसपणा पण कधी कधी चालतं. बाकीचं मला असं वाटतं की त्याने अजून दोन तीन इन्स्ट्रुमेंट्स अजून ट्राय करायला पाहिजे. करू शकतो तो, त्याच्यामध्ये तेवढी एबिलिटी आहे. सो बघूयात अजून पुढे जर वेळ मिळालाच त्याला तर नक्की मी गिटार विचार करत आहे की त्याने गिटार पण ट्राय करायला पाहिजे. सो बघूयात, जर वेळ मिळाला आणि त्याला पण इंटरेस्ट असला तर आपण गिटार पण त्याला ट्राय करायला देईलच आहे. सो अश्वित उठले आणि त्याला मी दही दिलं खाण्यासाठी, तर तो दही खातोय. सो इथे दही ना आमच्याकडे असे छोटे छोटे असे छोटे छोटे बोलमध्ये पण दही येतं आणि हे फ्लेवरफुल दही असतं. या आता जसं हा वेनिला फ्लेवरचा दही आहे आणि एक स्ट्रॉबेरी फ्लेवर पण येतो. तर या पोरांना ना फ्लेवरमध्ये दही दिलं की खातात छानपैकी, आवडतं त्यांना. आणि असं प्लेन कर्ड दिलं की त्यांना <laughs> आणि प्लेन कर्ड दिलं ना की ते खायला खूप कंटाळतात.
Good morning, everyone.
म्हणून मग मी आम्ही फ्लेवरफुल असे असे फ्लेवरचे दही घेऊन येतो आणि बॉक्सेस घेऊन येतो आणि एक एक बॉक्स एका वेळेवर खातो हा, याला आवडतं.
दुपारचे तीन वाजून वीस मिनटं झाले आणि बाहेरचा वेदर दाखवते मी तुम्हाला. बाहेर असा धो धो पाऊस येतोय, मुसळधार पाऊस आहे आणि वातावरण खूप खराब झालेलं. म्हणजे दुपारी दोन वाजे दीड दोन वाजेपर्यंत असं कडाडून ऊन तापत होतं. एकदम अचानक वातावरण चेंज झालं आणि आभाळ दिसू लागलं, ढगं दिसू लागलेत आणि मग अचानक पाऊस सुरू झाला. तर पूर्ण अमेरिकामध्ये स्पेशली आमच्या भागाला तर मी आले तेव्हापासून बघते, प्रत्येक उन्हाळ्यामध्ये काही दिवस ऊन तापतं आणि त्यानंतर मग धो धो पाऊस पडतो, मुसळधार पाऊस येतो, मग पुन्हा काही दिवस ऊन तापतं, मग पुन्हा पाऊस पडतो. आपण इथे बघू शकता आरव आणि अश्वित पावसाचा आनंद लुटतात आहे आणि त्यांना आवडतं पाण्यामध्ये भिजायला. चला तर मी यांच्यासोबत पावसाचा आनंद घेते आणि हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. I hope हा व्हिडिओ आपल्या सर्वांना आवडेल आहे. व्हिडिओ आवडलाच तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसणार तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपण आपली आणि आपल्या आप्तेष्टांची काळजी घ्या. Good night.